पाडू नको ना तू. हा, हाय, नमस्कार, श्री साई समर्थ. आज आहे आमच्या पिहूचा बर्थडे. आम्ही लग्नाला गेलेलो होतो, शेजारचं लग्न होतं, तिथून आलेलो आहे. ती तहानलेली, ही बघा अशी तहान लागली.
कामाले कामाले येत होते ना.
ही बघा तहानलेली आमची राणी. लई तहान लागली, पसारा.
आणि आज माझ्या बर्थडेला करणार आले बिर्याणी.
चला. हा, आणि आमच्या सारे दात पडले जर का, एक दात राहिलेला आहे. दाखवा ना, दाखवा का. ह्यो पण हलतो, याच्या आतून एक दात उगलाय हं का? आज बर्थडे म्हणून नाही तो पाडायचा.
उद्या मला.
दीदी इथं तिच्या लाडक्या बाबांनी आणलेला आहे लाडक्या माझ्यासाठी मटण तांदूळ बिर्याणी बनवायची आहे.
ए
चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू आता काय काय होतंय. केक वगैरे आणायचा आहे. काय खा, हॉटेलची बिर्याणी खा, बिर्याणी करू नको मला ना, टमाटर खाऊन घेती. हा, घाम आलाय म्हणलं रुमाला आणि पुसायला म्हणते हॉटेलची बिर्याणी खा, करू नको. बिर्याणीची तयारी, लाईटच गेली. आलं लसूण कुटायचं. आमची बर्थडे गर्ल आली सायकल घेऊन. व्हिडिओ काढ माझा सायकल खेळताना, पण टाईम नाही आता. बिर्याणी बिर्याणीला बराच वेळ लागल. आता बघू कशी होती बिर्याणी. बिर्याणी केक लाईट नाही म्हणले पिहूला केक नाही आणायचा. हा, केक बनवायला सांगितलंय, आणायचा का? आणायचा. काय देऊ तुला?
बिर्याणी.
का बरं लय भूक लागली? झाली बिर्याणी. कुठे गेलती तू?
त्याच्या खाली.
साईशाच्या घरी. मी हिंडायला गेले, म्हणले भूक लागली, पहिली बिर्याणी दे. देऊ? तिथं मस्तपैकी तशी बिर्याणी म्हणून झालेली आहे.
मला बिर्याणी. ए मम्मा, ए बिर्याणी कसली?
हां, आतली बिर्याणी आहे हॉटेल सारखी. आज हॉटेल सारखी बिर्याणी केलेली आहे.
तिखट नाही केली.
अ आ
तिखट.
ते घट नाही केली, मिठात केली. जरा मिठात छान वाटेल. हं, जा घेऊन.
मला ते केक घाल.
पूर्ण नाही खायचं का तुला?
हा, मी नंतर खाईन. मला दे दे ना मम्मा, एक घास दे की.
तर दिदूच्या ताटातून घे का दिदू, ताटातून एक दे का तिला घास. तर बिर्याणी बनवून झालेली आहे. तर आता गायांचं दूध वगैरे काढून घ्यायचं आहे. तर मधला काही व्हिडिओ शूट करता आलेला नाही आहे. गायांचं दूध वगैरे काढून घेतला मी. त्यानंतर बड्डे गर्ल रेडी झालेलो आहे आम्ही सगळेजण. तर इथे केक आणलेला आहे.
तर बघा बड्डे पिहूचा आहे आणि सिद्धीच घेऊन बसलेली आहे. असं वाटतं तिला माझाच बड्डे आहे. तर इथे ओवाळायला लावलेला आहे तिच्या काकीला. म्हणलं पहिलं तू ओवळ, मी काढते व्हिडिओ. इथे सिम्पल असं साधं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, जास्त काही नाही. बेडशीट वगैरे लावूनच केलेलं आहे. फुगे वगैरे काय आणलेले नाही, कारण की सिद्धीचा बड्डे असतो मार्च महिन्यामध्ये. मार्च महिन्यामध्ये कांद्याची काढणी चालू असते, भरायचं वगैरे, पावसाचं वड आरडाओरड असतो. त्यामुळे तिच्या बड्डे काय असा सिम्पल साजरा केला होता, फुगे वगैरे आणले नाही. पिहूच्या बड्डे आता उन्हाळ्यात असतो, कामं वगैरे काही नसतं, स्पेशल असा बनवीत असतो. पण ह्या वर्षी काय सिद्धीने बनवून दिलं. माझ्या बड्डेला आणलं नव्हतं फुगे वगैरे, तिच्या बड्डेला पण आणायची नाही, ती रडायला लागली. ती खूप हट्टी आहे, केकसुद्धा माझ्यासारखा छोटासा आणायचा, म्हणून मग तिच्याच मनाजोगं सगळं केलेलं आहे. केक वगैरे छोटाच आणलेला आहे, साधा असाच. तरी ते आठवण म्हणून मी थोडंसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. व्हिडिओ होईन, फोटो होईन, आठवण म्हणून राहीन, बाकी काहीच नाही. त्यानंतर मी दोघींनाही ओवाळलं. त्या दिवशी पिहू पाठीमागं सिद्धीचा बड्डे होता, तर अजिबात पिहू कपडे वगैरे नवीन घातलेली नव्हती, सिम्पल अशी याच्या होती. पण आज असं वाटत आहे सिद्धीला माझाच बड्डे आहे म्हणून मग अशी रेडी झालेली आहे. मला पण ओवळ, मला पण कुंकू हळद वगैरे लाव. तर दोघींनाही ओवाळून घेतलेला आहे. केक आणताना आम्ही दोन चाकू घेऊन आलेलो आहे, एक चाकू नाही तर दोन चाकू मागून घेतलेले आहे. तर बघू शकता. आणि ताट ओवाळताना ताट बनवलं, त्या साखर वगैरे, तर वरदची सुद्धा साखर खायची नुसती चालली होती डगमग, नुसतं मला ताटातली साखर दे, बाकी काहीच नाही. त्याची वळवळ चाललेली होती. त्यानंतर मी ओवाळलं, त्यानंतर आत्तीने ओवाळलं. वरद काय खाली उतरतच नव्हता कडवरून, तर केक तर अजिबात त्याला आवडत नाही. त्यानंतर म्हणलं सिद्धीला तू ओवाळून घे, तर ती ओवाळून घेत आहे. तिला म्हणती मला ओवाळता येत नाही, ताट आधी ओवाळलं, त्यानंतर तांदूळ डोक्यावरती फेकलं, मग हळद लावी ती, मग कुंकू लावी ती, असं मग काढ माझा फोटो. तिथं बघा मस्त असं आता केक कापायला चाललेला आहे. तर बघा दोघी पण केक कापतात. तर आधी म्हणलं तिला पिहूला भरव, तर नाही म्हणली तीच मला भरव. ते त्याच्या पप्पांनी लावलेलं आहे त्यांना ते. तर म्हणजे फोटो काढ. साधाच बड्डे केलेला आहे. पिहू ही म्हणत माझा उन्हाळ्यात बड्डे येतो, सगळ्यांचा शाळा असताना बड्डे येतो, तर म्हणलं तो शाळा चालू असताना के हे कर, चॉकलेट वगैरे वाटून घे. तर इथे बघू शकता केक कापायचं वाढायची पण घाई चाललेली आहे. सिद्धीला खूप केक आवडत आहे, दोघींना पण केक आवडत आहे. बिर्याणी आधी खाल्लेली आहे केक, त्यामुळे थोडासा केक खा, त्यामुळे अर्धा केक आम्ही फ्रीजमध्ये नेऊन ठेवलेला आहे. तिथे बघू शकता केकची वाटणी चाललेली आहे, सगळेजण थोडे थोडे. ते केक खाल्ला की कोणीच जेवत वगैरे नाही पोटभर, त्यामुळे मग अर्धाच केक कापून आम्ही हे केलेलं आहे, वाटलेलं आहे, म्हणजे खाल्लेलं आहे, घरच्या घरीच बनवलेला आहे. तिथे बघा सिद्धीचं काही मन भरलेलंच नाही, तिचा नुसतं केक खायचा आहे. अर्धा केक त्यांच्यापासून मी आणला होता, बिर्याणी केक वगैरे, त्यामुळे नको म्हणलं जास्त हे. तर इथे बघा कशी चाललेली हिची घाई खायची नुसती.
तर आता मी सगळ्यांसाठी हॉलमध्ये जेवायला घेत आहे. मी टी व्ही बघतच हॉलमध्ये सगळेजण एकत्र बसून जेवत असतो. दिवसभर नाही जमलं तर पण संध्याकाळी आमचा आम्ही सगळेजण एकत्र बसून जेवत असतो. सगळेजण हॉलमध्ये टी व्ही बघत, मालिका बघत ते या सर्वजण जेवायला भेटेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.